बाहेर झालेला आहे अंधार. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी Smitha माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. मी पण मस्त आहे. तर इथं देवाचा थोडा दिवा दिसत असेल तुम्हाला. तर देवपूजा झालेली आहे. चला, आपली छान रेसिपी. मोठा मुलगा इथं इस्त्री करतोय कपड्यांची. आराध्य इथं मोबाईल घेतलेला आहे. चला, आता किचनमध्ये छान बटाटा पालक भाजी. तर इथं झालेल्या आहेत पोळ्या माझ्या. इथं ठेवलेली कढई आणि इथं आपली पालक. तर छान गावठी पालक, आमच्याकडे गावठी पालक मिळतो असा छोटा छोटा आणि फ्रेश असतो. तर आधी धुवून आणि मग कट करायचा, म्हणजे त्याचं जीवनसत्व पूर्ण आपल्याला भाजीमध्ये मिळतं. आणि इथं त्याच्यासाठी घेतले मी दोन बटाटे, तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि दोन टमाटे. तर लागणारे आपल्याला दोन कांदे. चला, आता हे कट करून घेऊ. आता मी इकडं लागले आहे ना, आता लगेच घे आडव्या याच्यात. तर चला, मी बाजूला बघा लसूण कट करून घेतला आहे. आणि कीर्तनाचा थोडा आवाज येत असेल तुम्हाला. तर आज एकादस आहे, आमच्या इथं कीर्तन असतं वारकरी भवनमध्ये छान. आणि इथं मी कांदा कट करते बारीक, दोन कांदे आणि दोनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. खूप तिखट आहे. आपल्याला तसे लाल मिरचीचा थोडा वापर करायचा आहे भाजीसाठी. इथं झालेल्या आहे भाज्या कट करून, दोन बटाटे, दोन कांदे, दोन हिरव्या मिरच्या, लसूण, लसूण जास्त घ्यायचा. इथं टमाटे दोन. तर छान गॅस पेटवून घेणार आहे मी आणि एक एक भाजी फ्राय करून घ्यायची. पालक आपण शेवट टाकणार आहे. तर इथं पालक पण आहे, धुव आहे, अजून कट करायचा आहे पण. चला, इथं तेल टाकून घेतलं आहे मी. चला, इथं जिरे जिरे मोहरी आणि कढीपत्ता छान फ्राय करून घेतला. इथं दोन मिरच्या आणि लसूण छान फ्राय करून घ्यायचा. हिरवी मिरची टाकून घेतली छान, लसूण कांदा कांदा छान परतून द्यायचा. थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. इथं अर्धा चमचा लाल मिरची वापरणार आहे मी, चिली फ्लेक्स पण वापरणार आहे. इथं अर्धा चमचा मिरची आणि थोडं किंचित चिली फ्लेक्स म्हणजे कुटलेली मिरची वापरणार आहे. आणि चिली फ्लेक्स थोडं टाकून घेतलं, छान परतून घ्यायचं. चला, छान मिक्स करायचं. इथं आता बटाटा फ्राय नाही कांदा फ्राय करायचा आहे आपल्याला. टमाटर टाकून घ्यायचं आहे.
चला, टमाटा छान फ्राय करून घ्यायचा. चला, इथं टमाटा फ्राय करून घ्यायचा. दोन मिनटं झाकण ठेवणार आहे. चला, इथं बटाटा टाकून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं. वाफेवरच शिजवून द्यायचं बटाटा. चला, दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. छान परतून द्यायचा. आपण मीठ घेतलेलं आहे, तर त्या मिठाच्या पाण्यातच छान फ्राय होईल बटाटा. चला, इथं झाकण ठेवायचं आहे दोन तीन मिनटं. चला, इथं बटाटा आपला फ्राय होतो आहे तोपर्यंत मी पालक कट करून घेते. तर पालक बघा किती छान दिसतो हिरवागार. आणि असा गावठी पालक आला का नेहमी ही भाजी ट्राय करत जा, मुलांसाठी छान आहे. आणि पालक नेहमी धुवून मग कट करायचा, आधीच नाही म्हणजे कापून नंतर नाही धुवायचा. तर बघा इकडं मी पाण्यातून काढून आणि मग धुती, मग कट करते. तर पालक नेहमी असंच कट करायचा. चला, इथं कोथिंबीर टाकून घ्यायची. तर बघा कलर खूप छान आला. चला, कोथिंबीर टाकून घ्यायची. पालक टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं. छान परतून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर पाणी नाही वापरायचं या भाजीला. चला, इथं दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर बघा इथं छान झालेली आहे आपली बटाटा आणि पालक भाजी आणि कलर पण छान आलेला आहे. लगेच दुसरी पण पालकाची भाजी आहे. तर ही आपली नेहमी आपण रेग्युलर करतो ती आहे. तर याची पण रेसिपी नक्की शेअर कराल तुमच्याशी. ही पण छान झालेली आहे. तर चला, इथं छान पालकाची भाजी, पोळी, गरमागरम भात. तर या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर करून बघा. छान झाली, खूप मस्त झालेली आहे भाजी आणि भातासोबत तोंडी लावण्यासाठी छान आहे. तर चला, इथं मस्त आहे, कलर पण छान आलेला आहे. तर चला या जेवायला. सगळ्यांना परत एकदा शुभरात्री, गुड नाईट. रेसिपी आवडली असेल तर स्मिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.